हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला डिंगरीची रेसिपी दाखवणार आहे. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे मी डिंगरी घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला सुरीने कट करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला ह्या भाजीची एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे कट करण्याची. त्यानंतर आपल्याला दुसरी पद्धत म्हणजे आपण ही डिंगरी हाताने तोडूसुद्धा शकतो, नखांनी आपण गवार निवडतो त्या पद्धतीने ही भाजी निवडता येते. पण अगदी मी झटपट व्हावी म्हणून मी सुरीने कट करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी डिंगरी कट करून घेतलेली आहे. ही भाजी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तेलावर व्यवस्थित तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा छान तडतडले की इथे मी 3 ते 4 पाकळ्या लसूण कट करून घेतला होता. लसूण घालायचा. लसूणसुद्धा लाल झाला की इथे मी मिरच्या घातलेल्या. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित तडतडला की ते अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे कलरसाठी. तर मसाले घातल्यानंतर आपण जी डिंगरी कट करून घेतली होती ती घालायची आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अधनंमधनं आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी भाजी 2 ते 3 वेळा हलवून घेतलेली आहे. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर बघा, व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस म्हणजे आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे 1.5 चमचा. कूट घातल्यानंतर परत भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या पद्धतीने तुम्ही जर डिंगरीची भाजी केली तर न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी अगदी झटपट होणारी डिंगरीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर ही भाजी तुम्ही भाकरीसंग किंवा चपातीसंगसुद्धा खाऊ शकता.
तर एका प्लेटमध्ये इथे मी भाजी काढून घेते. अगदी दिसायला पहा किती सुंदर दिसतेय. तर चला, आपली भाजी तयार झालेली आहे. बाय, पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.